नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
सासेगाव येथे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उत्साहात संपन्न. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण कन्नड तालुक्यातील सासेगाव येथे उत्साहात, अत्यंत उत्साहात व गौरवपूर्ण वातावरणात संपन्न झाले. हा सोहळा केवळ पुतळ्याच्या अनावरणापुरता मर्यादित नव्हता, तर एका युगपुरुषाच्या कार्यत्याग आणि महान लोकसेवेच्या महान परंपरेला अभिवादन करण्याचा क्षण होता. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेसाठी आयुष्यभर झटणाऱ्या मुंडे साहेबांचे कार्य आजही प्रेरणादायी ठरत असून त्यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढ्यांसाठी दिशादर्शक ठरत आहे. या अनावरण सोहळ्यास माजी केंद्रीय अर्थमंत्री तथा खासदार डॉक्टर भागवत कराड व राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री अतुलजी सावे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार सौ संजनाताई जाधव, माजी आमदार श्री उदयसिंग राजपूत, श्री नारायण पवार, माजी महापौर श्री भगवान बापू घडामोडे, जिल्हाध्यक्ष श्री संजय खंबायते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री अण्णासाहेब शिंदे, जिल्हा सचिव डॉक्टर संजय गव्हाणे, माजी नगराध्यक्ष श्री संतोष कोले, माजी पंचायत समिती सभापती श्री आप्पाराव घुगे तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला स्थानिक कार्यकर्ते, महिला व पुरुष नागरिक तसेच युवा वर्गाचा अभूतपूर्व लोकसहभाग पाहायला मिळाला. यावरून स्पष्ट झाले की लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचे कार्य आणि विचार आजही जनमानसात तितक्या श्रद्धा आणि प्रेमाने जिवंत आहेत. मुंडे साहेबांनी दाखवलेल्या विकास, प्रामाणिकता आणि जनसेवेच्या मार्गावर चालत आपण समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी झटत राहू, हीच त्यांना खरी श्रद्धांजली. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.